नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज परत अजय महाराज सध्या बरडलाय. बरडलाय म्हणजे नेमकं काय ओकलंय त्याने ते सगळं आपल्याला स्पष्ट करायचंय. मग अजय महाराज यांनी अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलावर जे काही आरोप केले होते, कुठल्याही प्रकारचे आरोप केले पण सिद्ध झाले का नाही झाले. पण आता सुद्धा बोलतोय मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात नेमकं काय षडयंत्र रचल्या गेलंय. मग मनोज जरांगे पाटलांनी जे काही सध्या बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये जे निर्णय झाला याचा अर्थ ही मिरची लागली का काय, जेणेकरून लगेच परिषद घेऊन जी पत्रकार परिषद आहे त्यामध्ये लगेच त्यांनी गरळ ओकली. ती नेमकी गरळ कोणती ओकली? मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात याच्या अगोदर गरळ ओकण्यासाठी टाइम होता, पण ती बैठक झाल्यानंतरच गरळ ओकण्याचं कारण काय? या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सर्व समाजातील व्यक्तींना एकत्र घेऊन निवडणूक लढवण्याचा प्रचार जो करण्यासाठी सुरुवात केली, याचा अर्थ समाजाचा जो काही निर्णय होता त्या समाजाच्या निर्णयाला कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी पाठिंबा देऊन सर्व समाजातील लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारचा प्रयत्न येणाऱ्या निवडणुकीमध्ये चित्र बदलणार का? अशामुळे त्या व्यक्तीला बोलण्यासाठी कोण प्रवृत्त करतं हे सर्व जनतेला माहिती असलं पाहिजे. कारण ajaymaharajbaraskar जो काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीने काय गरळ ओकली की मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या माथी जे काही आतापर्यंत लिहिलेलं चित्र ते बदललं, मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना कुठेतरी दिशाभूल केली, मराठ्यांना कुठेतरी एका प्रकारच्या वळणाला नेलं, अशा प्रकारचे आरोप करते. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी काय केलं हे सर्वत्वी सांगू इच्छितो की नेमकं काय केलंय. अजय महाराज जर तुझे कान उघडे असतील तर कान उघडे नसतील तर कान उघडे करून ऐक, जेणेकरून कळेल की मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी काय काय केलंय. तर आतापर्यंत ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या नव्हत्या त्या सापडल्या, कोणामुळं? मनोज जरांगे पाटलामुळे. दुसरी गोष्ट बघितलं असेल, सत्तावन्न लाख नोंदी मार्फत काही व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र भेटून त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेतलं आहे, शासनाचा ते धन्यवाद मानतो. दुसऱ्या बाजूला बघितलं या ठिकाणी जे काही कुणबी प्रमाणपत्र मिळवून ज्यांना कुठल्या प्रकारच्या नोकर भरतीमध्ये लाभ मिळाला त्यांचे सुद्धा तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे व्हिडिओ शूट करून तुम्हाला पाठवलेले असतील, कधी ऐकले असतील की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे त्याला लवकर नोकरी मिळाली, असं काही जण म्हणतात की लवकर मिळेल का, लगेच तुम्हाला नोकरी लागेल का, अशा प्रकारचे आरोप करताय ना तुम्ही. तर या ठिकाणी निश्चित सांगू इच्छितो की जे काही मनोज जरांगे पाटलांनी लढा लढवलेला आहे त्याच्यासाठी त्यांचा जो काही अट्टहास आहे, जो काही निर्णय होणार होता तो निर्णय झाला नाही. तो निर्णय झाला असता तर कदाचित नोकरी तर भेटेल का नाही भेटेल हा पुढचा प्रश्न राहिला, पण येणाऱ्या एज्युकेशनमध्ये शिक्षणामध्ये जो काही अडथळा, पैशाच्या अभावी शिक्षणामध्ये जो काही अडथळा येतो तो सुद्धा दूर झाला असता, कारण त्याच्यामार्फत पैशाची फीस कमी लागली असती. मग आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडून कुठंतरी काही व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे. मग हा महत्त्वाचा लढा आहे मनोज जरांगे पाटलांचा. कुठंतरी पन्नास टक्के लढा हा परिपूर्ण झाला होता, पन्नास टक्के राहिला होता, जो काही मागणी होती ती पूर्ण झाली नाही, त्याच्यासाठी लढा चालू आहे. कुठल्या प्रकारचा मराठा वेगळ्या वळणाला लागला नाही आणि मनोज जरांगे पाटलांनी ते लागू दिला नाही. तो कारण सांगतो की एक हजार उमेदवारांचा अर्ज दाखल होणार होता आणि मराठा समाज भरडला जाणार होता, वेगळ्या ठिकाणी जाणार होता, तो कुठेतरी एकत्रित परत आणण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलांनी केला, जेणेकरून प्रत्येक मतदारसंघामध्ये जर अशा प्रकारचे फॉर्म भरले तर याचा फायदा तिसऱ्यांना होणार आणि आपलं नुकसान होणार. जो भरडला जाणार होता तो समाज एकत्र केला आणि इतर समाजांना सुद्धा जोडण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील करतायत, ते सगळ्यांच्या डोळ्यात खुपतंय आणि कुठेतरी मिरची लागलेली दिसते.
कारण इतर समाजाला एकत्रित करून मनोज जरांगे पाटलांनी निवडणुकीमध्ये पदार्पण केलं तर कदाचित भल्या भल्यांची झोप उडणार आहे. म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जे काही अजय महाराज सध्या गरळ ओकतायत याचा अर्थ नेमका काय? जर तुमच्याबद्दल अशा प्रकारची प्रतिमा होती लोकांच्या मनामध्ये, परत दाखवण्याची गरज नाही, कारण लोकांनी ओळखून सोडले की अजय महाराज गरळ ओकतोय तो नेमके मनातून ओकतोय का बाहेरून ओकतोय. कारण या ठिकाणी जे काही बोलण्याचे शब्द बाहेर पडतायत ते नेमके तुमचे स्वतःचे आहेत का इतर कोणाचे आहेत ते सुद्धा इतरांना कळणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत जो लढा झाला आणि त्या लढ्याला कुठेतरी वेगळं वळण लागण्याचं काम तुमचं आहे. त्यांनी कधीही वेगळं वळण लावून दिलं नाही. जे वेगळं वळण लावण्याचं काम करताय तुम्ही ते सध्या करताय. समाजामध्ये एकजूट झालेला समाजाला फूट पाडण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. कारण तुम्हाला जर त्यांची कुठेतरी भावना चांगल्या प्रकारे समजत असली असती तर कुठंतरी त्यांना सपोर्ट केला असता. आता बघितलं असेल मराठा समाजातील मुलांना पोलीस भरतीमध्ये सर्वात महत्त्वाची अडचण येते, त्याबद्दल गरळ का ओकली नाही तुम्ही? कारण त्या ठिकाणी ईडब्ल्यू एसचा जो काही मार्ग होता तो ईडब्ल्यू एसचा मार्ग बंद केला. आणि दुसऱ्या बाजूला बघितलं असेल कुठल्याही प्रकारचा जे काही आरक्षण लागू झालं त्याचं प्रमाणपत्र भेटत नाही आणि एकतीस मार्च त्याची लास्ट डेट आहे, त्याच्यासाठी तुझी गरळ का ओकत नाही? इथं म्हणून जरांगे पाटलांचा बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि आतापर्यंत जे काही षडयंत्र लागू होते ते सुद्धा आता होऊ शकतात, जेणेकरून त्याच्या कुठल्याही प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या व्हिडिओ क्लिप दाखवणार नाहीत, पण त्यांना कुठंतरी वेगळं क्लिप तयार करतील आणि तयार करून ते व्हायरल करण्याचा प्रयत्न सुद्धा करतील. पण मराठा समाजातील आणि इतर समाजातील व्यक्तींना कळून चुकलंय की या ठिकाणी जो महत्त्वाचा व्यक्ती आहे, जो प्रामाणिक आहे, जो चांगले विचार ठेवतो त्याला डिवचण्याचा प्रयत्न सगळीकडूनच चालू असतो. कारण या ठिकाणी त्यांनी कुठल्याही प्रकारचं स्वतः सांगितलं नाही राजकारणात प्रवेश करण्याचं. लोकांची मागणी होती, लोकांचं म्हणणं होतं, लोकांच्या म्हणण्याला पाठिंबा दिलाय. त्यांनी स्वतः म्हटले नाही की राजकारणामध्ये जा म्हणून. आतापर्यंत तुम्ही जी गरळ ओकली तीच परत परत गरळ ओकून लोकांच्या मनातली प्रतिमा अजून तुमच्या मनाबद्दलची घाण करतायत. कोण? अजय महाराज. तुम्हाला प्रत्येक वेळेस लोकांनी जोपर्यंत आता जे काही तुम्हाला बोलल्या जातंय तुम्हाला वाईट वाटत असेल, कारण तुम्ही जे बोललात ते कुठंतरी चुकीचं बोललात. कारण समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील करत नाही तर तुम्ही करताय स्वतः. याबद्दल थोडं विचारपूर्वक बोललं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटतात त्या स्पष्टरित्या तुम्ही पुराव्याशी बोला, जेणेकरून ते कळतील लोकांना. पुरावा नसताना तुम्ही डायरेक्ट पत्रकार परिषद घेऊन आरोप कशाला प्रकारचे तुम्ही सिद्ध करण्यासाठी काहीच नसताना तुम्ही का आरोप लावताय? या ठिकाणी जे काय तुम्ही बोलले मनोज जरांगे पाटलांनी काहीच केलं नाही मराठा समाजासाठी, मराठा समाजाची खेळवण केली. अरे तुम्ही काय केलं? तुम्ही स्वतः कधीतरी मनोज जरांगे पाटलांसारखं कार्य केलं का? त्यांच्यासारखे आंदोलन असतील, उपोषण असेल, कधी काही केलं का? पण जे व्यक्ती काही ना काहीतरी करतोय त्याच्याबद्दल तुमची गरळ ओकण्यासाठी तयारीच असते. म्हणजे तयारी तुमची स्वतःची असते का इतरांची असते लोकांना कळतंय. कारण तुम्ही बरोबर वेळ साधून बोलताय. वेळ साधून बोलणारा व्यक्ती कोण असतो?
समजतंय सगळ्यांना, ते बोलण्याची गरज नाही प्रत्येक वेळेस. आणि जे काय तुम्ही सध्या बोलतायत ते कोणाला फायदा होणार आहे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना फूट केलं तर, म्हणजे याचा अर्थ समाजापासून वेगळं कसं पाडायचं हे सगळ्याकडूनच प्रयत्न चालू आहे. पण कोणताही व्यक्ती याच्यामध्ये स्वतःचं नुकसान करून घेणार नाही. त्यांना शंभर टक्के माहिती, प्रामाणिक व्यक्ती आहे, त्याचा जीवात जीव आहे तोपर्यंत लढा लढवत आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना कुठल्या राजकारणाचा पाठिंबा नाही आहे आणि तो घेतही नाही आहेत. जर असला असता तर कदाचित उघड झाला असता. एवढ्या सर्व लोकांना कळतंय तू नेमका एकटाच बडबडतोय, बाकीचे लोक मूर्ख आहेत का? म्हणजे एवढे सर्व लोकांनी जेवढा पाठिंबा दिला, सर्व लोकांनी सहकार्य केलं, हे सर्व मूर्ख आहेत का? म्हणजे याचा अर्थ सर्व मराठा मूर्ख आणि तू एकटाच चांगल्या प्रकारचा हुशार आहे का? नाही ना. मग एकट्या बाजूनं बघितलं, इकडच्या बाजूनं बहुसंख्य लोक आणि तू एका बाजूला एका बाजूनं गरळ ओकतोय, त्याचा अर्थ काय? म्हणजे एकटा बडबडलं म्हणजे एकट्यानं जर विरोध केला, एकट्याने जर त्यांच्याबद्दल आरोप लावले ते सिद्ध होणार आहेत का? एका बाजूला एवढा बहुसंख्य लोक असताना त्यांच्याबद्दल चांगल्या प्रकारचं समर्थनात सहकार्य करतायत आणि एका बाजूला तू बोलतोय. विचार करून बोललं पाहिजे, जेणेकरून आतापर्यंत जे आरोप केले ते कुठल्या प्रकारचे सिद्ध झाले नाही आणि सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे पुरावे नसतील तर अशा प्रकारचे आरोप करणं बंद केले पाहिजे, जेणेकरून मराठ्यांची दिशाभूल होऊ नये. दिशाभूल होता कामा नये हे सगळ्यांनी सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आतापर्यंत जो काही लढा त्यांनी लढवला तो आपल्यासाठीच होता, ते स्वतःसाठी नव्हता. जर स्वतःसाठी असला असता तर स्वतःनी पदार्पण केलं असतं राजकारणात, लोकसभेची निवडणूक लढवली असती, पण लोकांना निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं, ते स्वतः पडलेत का नाही हे सर्वांनी अगोदर विचार करावा. आणि येत्या निवडणुकीमध्ये जे काही त्यांनी मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शनाखाली लोक चालतायत आणि येत्या काळात ते चित्र दिसणारच आहे, जेणेकरून सर्वांचे जर बघितलं तर डोळे उघडे उघडेच राहणार, बंद होणार नाही. कारण या ठिकाणी तसं चित्र बदलण्यासारखं मनोज जरांगे पाटलांनी सर्व समाजातील व्यक्तींना मार्गदर्शन केलंय. नेमके उमेदवार कोणते असतील, फक्त एकाच समाजाचे नाही तर बारा बलुतेदार आणि इतर सर्व समाजातील लोकांचं सहकार्य मिळून सर्व समाजातील उमेदवार उभे केले जातील, जेणेकरून ते अपक्ष असतील, कुठल्याही पक्षाचा उमेदवार नसणार आहे. म्हणून सर्व व्यक्तींना एकत्रित करून कुठेतरी लढा लढवत आहेत आणि अशा प्रकारचे आरोप करून कुठल्याही पुराव्यानिशी आपण बोलतायत तर विचारपूर्वक बोला, जेणेकरून इथून पुढे अशा प्रकारचे आरोप होता कामा नये. असतील पुरावे तर दाखवा. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.